नमस्कार, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आपल्या नांदेड शहरामध्ये लवकरच प्रवीण पावडे यांचे नारायणा ॲग्रो रिसॉर्टचे उद्घाटन सोहळा होणार आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी खूप सुंदर असं काम चालू आहे. नांदेडचा उत्सवांचा नवं ठिकाण म्हणून या ठिकाणी आपण पाहू शकता. निसर्गात रंगणार तुमचे खास क्षण, विवाह असेल, पार्टी असेल, खास मेळाव्यासाठी परफेक्ट स्पॉट हा आपण पाहू शकता. या ठिकाणी खूप सुंदर असं स्विमिंग पूल आहे, गार्डन, खूप छान असं वातावरण आहे. या ठिकाणचे खास वैशिष्ट्य हिरवगार लॉन, पाचशे प्लस पाहुण्यांसाठी इन्फिनिट पूल, लाईव्ह म्युझिक आणि डी जेची व्यवस्था आहे. स्वादिष्ट कॅटरिंगची व्यवस्था आहे. आलिशान सजावट, तुमचा दिवस बनवा अविस्मरणीय. त्वरित बुकिंग करण्यासाठी खालील नंबरवर संपर्क करा. प्रवीण पावडे यांचे हे रिसॉर्ट आहे. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक त्र्याण्णव पंचवीस अठ्ठ्याण्णव बासष्ट चौतीस, दुसरा आहे चौऱ्याहत्तर चौदा एक्क्याण्णव चौतीस चौवेचाळीस आणि तिसरा क्रमांक आहे एक्क्याण्णव अडुसष्ट एक्क्याण्णव पंच्याण्णव पंचावन्न. आपण आपल्या परिसरातील सर्व मित्र, परिवार, पाहुणे ह्यांना येऊन एक वेळेस अवश्य भेट द्यावी. खूप छान सुंदर असं ठिकाण आहे. आपण याल अशी अपेक्षा पावडे बंधू यांनी केलेली आहे. धन्यवाद.